नमस्कार, मी Ashok Sukhdev Abuj, राहणार रंजेगाव, तालुका जिल्हा Beed. माझे जे शिक्षण आहे ते डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग याच्यामध्ये झालेलं. त्यानंतर पुढं आयुष्यामध्ये पुढं भविष्यामध्ये काय करायचं, कुठले कुठले ऑप्शन माझ्याकडे शिल्लक आहेत, ज्याच्यामध्ये की मी माझं करिअर चांगलं घडवू शकतो किंवा मला बाहेर देशामध्ये जाऊन Opportunities भेटू शकतात. माझे जे कौशल्य आहे त्याच्यासाठी जे मी करू शकतो माझ्या साईडने जे परफेक्ट होईल ते. तर एके दिवशी मी असंच इंटरनेटवर सारथीची ॲड बघत होतो. त्या ॲडमध्ये भरपूर साऱ्या सारथी संस्था ही भरपूर साऱ्या कोर्ससाठी स्पॉन्सर करत होती IGTRमध्ये. तर मीच 2023मध्ये फेब्रुवारी बॅच, या February batch post diploma in tool design या बॅचचा पासआउट आहे. ॲक्च्युली मी जेव्हा पासआउट झालो त्यानंतर माझं इथं IGTR through placement Samsung private control limited या संस्थेमध्ये झालं, या कंपनीमध्ये झालं. हे जे ऑर्गनायझेशन आहे सॅमसंग कंट्रोल प्रायव्हेट लिमिटेड ही जर्मनीची कंपनी आहे आणि मी स्वतःला खूप लकी समजतो की मला सारथीसारख्या संस्थेकडून मला ही ऑपॉर्च्युनिटी मिळाली आणि IGTR सारखा सपोर्ट मला मिळाला, जिथून की माझे जे कौशल्य आहे, जे माझे स्किल आहेत ती मी इम्प्रूव्ह करू शकलो आणि माझे जे आतमध्ये ज्या स्किल आहेत त्या इन फ्युचर सॅमसंग कंट्रोल कंपनीसाठी पण मी त्या यूज करू शकतो. शेवटी मी एवढंच बोलेल, thank you so much Sarthi and thank you IGTR.